नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 25 जानेवारी 2025, वार आहे शनिवार. तर उद्या आलेले आहे षटतिला एकादशी. पौष महिन्याच्या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हटले जाते आणि या व्रतामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या व्रताचे व्यक्ती जितक्या प्रमाणामध्ये तिळाचं दान करतो व या दिवशी उपयोग करतो, तर तितक्याच प्रमाणामध्ये त्याचं फळ देखील मिळत असते. षटतिला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या सर्व वाईट भोग, दुःख, सर्व इडापिडा संपूर्ण नष्ट होऊन आपल्याला सोन्याचे दिवस येतील. तर कोणती वस्तू आपल्याला उद्या एकादशीला, षटतिला एकादशीला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. कृष्ण पक्षातील एकादशी ही 25 जानेवारीला आलेली आहे आणि एकादशीचे व्रत हे शनिवारी केले जाणारे आहे, म्हणजेच उद्या एकादशीचे व्रत हे केले जाणार आहे. तर शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. यासोबतच भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेकासाठी आपण जे पाणी घेणार आहोत तर त्या पाण्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकून त्या पाण्याने भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. यासोबतच त्यांना गंध, फुलं, पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहे. त्यांच्या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. यासोबतच त्यांना तिळाचा आणि गुळाचा नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. धूपदीप लावून ओवाळून घ्यायचं आहे. तर या धरतीचे पालन करता हे भगवान विष्णू आहे आणि त्यामुळे त्यांची पूजा उपासना ही अवश्य करावी. यामुळे आपल्या आयुष्यामधील अनेक अडचणी, संकट, दुःख हे नष्ट होऊन आपल्याला सुखाचे दिवस येतील. यासोबतच माता लक्ष्मी पण त्याच घरामध्ये राहते ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा आणि पूजा होते आणि त्यामुळेच या दिवशी भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायची आहे. आणि त्यासोबतच शनिवारी एकादशी आली तर शनिवारी पिंपळाच्या झाडाची आपण जर पूजा आणि उपासना केली तर आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता पडत नाही आणि घरातील दुःख, दारिद्र्य, दोष, शत्रुपीडा सर्व दूर होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर होईल. कारण एकादशी व शनिवार, तर शनिवारी भगवान विष्णू हे साक्षात पिंपळाच्या झाडावरती माता लक्ष्मीसोबत वास करत असतात आणि त्यामुळे शनिवारी जर आपण या झाडाची पूजा आणि सेवा केली तर भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय उद्या शनिवारी म्हणजेच षटतिला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. भगवान विष्णूंनी स्वतः सांगितलेले आहे की मी स्वतः पिंपळ वृक्ष आहे आणि पिंपळ वृक्षाची सेवा आणि पूजा केली तर पितृदोष हा तुमचा कमी होत असतो. तर बघा, तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी चणचण भासत असेल, त्यासोबतच तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये नकारात्मकता असेल, नकारात्मक शक्ती असेल, कितीही कष्ट करून किंवा मेहनत करून देखील आपल्याला आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, आपण काहीतरी वाईट कर्म केले आहे आणि त्याचे जे भोग आहे ते आपल्याला भोगावेच लागतात. जीवनामध्ये खूप दुःख, अडचणी येत असतील, घरामध्ये इडापिडा येत असतील, सतत घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकट होत असेल किंवा इतरही सांसारिक ज्या आपल्या अडचणी आहेत तर त्या अडचणी आपल्याला जाणवत असतील तर पिंपळाच्या झाडाची सेवा करावी. अशा काही शुभतिथींना पिंपळाच्या झाडाची सेवा, उपासना करावी. आपली कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर या सर्व गोष्टींसाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाची प्रत्येक एकादशी तिथीला पिंपळाच्या झाडाची सेवा, उपासना आणि पूजा करावी. कर्जमुक्तीसाठी, नोकरीप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी देखील तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा आणि पूजा करू शकता. तर हा उपाय आपल्याला उद्या षटतिला एकादशीला करायचा आहे. तर सकाळी अंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा साधं तेल घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला 1-2 मोहरीचे दाणे टाकायचे आहे आणि 2 वातींची एक वात बनवून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यासोबतच सोबत आपल्या एक तांब्या घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे सर्व आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. तो दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ प्रज्वलित करायचा आहे आणि जे आपण तांब्यामध्ये पाणी नेलेलं आहे तर ते पाणी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. यासोबतच जो कलावाचा धागा असतो लाल पिवळा, तर तो धागा देखील आपल्याला घेऊन जायचा आहे आणि या धाग्याने आपल्याला पिंपळाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा करायची आहे आणि तो धागा देखील आपल्याला त्या झाडाला गुंडाळायचा आहे आणि तुमची जी इच्छा असेल, जी मनोकामना असेल तर ती आपल्याला तिथे सांगायची आहे आणि त्यानंतर आपल्याला परत 7 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत आपल्याला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर वृक्षाला नमस्कार करायचा आहे आणि त्या वृक्षाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि ते पान तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुमच्या तिजोरीत देखील तुम्ही ठेवू शकता. तर यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि सर्व प्रकारची नकारात्मकता ही दूर होईल. तर अवश्य उद्या षटतिला एकादशीच्या दिवशी हा साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.